नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. भोंडला, भुलाई, हादगा अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखला जाणारा नवरात्रोत्सव आणि त्यातील लोकगीते काळाच्या ओघात लुप्त होत चालली आहे. घरातल्या मोठ्या व्यक्ती, आजी यांनी ती सारी लोकगीते अगदी तोंडपाठ होती, परंतु त्याची कुठेही नोंद न घेतल्याने संस्कृती, गाणी सारे काही विसरून जाते आहे. चला तर मग अशा दुर्मिळ लोकगीतांचे संकलन आपल्याकडे असणे गरजेचे नाही का? तीच परंपरा, तीच गाणी आता आपल्या स्मार्ट वहीमध्ये, अर्थात आपल्या स्मार्टफोनमध्ये आपली मैत्रीण गावाकडची असो की शहरातील, सर्वांनी जपावा हा अनमोल ठेवा. लोकसंस्कृती आपण जपली तरच पुढच्या पिढीत त्याचे संक्रमण होऊ शकते. त्यामुळे आपल्या आई, बहीण, जावा, मैत्रिणी सगळ्यांना सुपूर्त करूयात हा नवरात्रीचा अमूल्य ठेवा. भोंडला हा आपला दुसरा भाग आहे. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता बत्ता, भुलाबाईला लेक झाला नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती वाटी, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा चाटी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती भाकर, भुलाबाईला लेक झाला नाव ठेवा प्रभाकर. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता चेंडू, भुलोजीला लेक झाला नाव ठेवा बंडू. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता चष्मा, भुलाबाईला लेक झाली नाव ठेवा सुषमा. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता रुपाया बंधा, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा चंदा. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत ठेवला अडकित्ता, भुलाबाईला मुलगी झाली नाव ठेवलं स्मिता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता पाटा, भुलोजीला लेक झाला साखर खडी वाटा. बाणाबाई बाणा स्वदेशी बाणा, गाणे संपले खिरापत आणा. कारल्याचा वेल लाव ग सुने लाव ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला हो सासूबाई लावला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा कारल्याचा वेल वाढू दे ग सुने वाढू दे, मग जा तू आपुल्या माहेरा. कारल्याचा वेल वाढला हो सासूबाई, वाढला हो सासूबाई, आता तरी जाऊ का मी माहेरा माहेरा. कारल्याला फुलं येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला फळ येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फळ आलं हो सासूबाई, आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा तू आपुल्या माहेरा माहेरा. माझं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे सोमवार, शंकराला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे मंगळवार, देवीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे बुधवार, बृहस्पतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे गुरुवार, दत्ताला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे शुक्रवार, अंबाबाईला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे शनिवार, शनीला माझा नमस्कार. कोण वार बाई, आज कोण वार, आज आहे रविवार, सूर्याला नमस्कार. सासरच्या वाटे कुचू कुचू काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे, कोण कोण पाहुणा आला ग बाई, सासरा पाहुणा आला ग बाई. सासऱ्याने काय काय आणले ग बाई, सासऱ्याने आणल्या पाटल्या ग बाई. पाटल्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दार लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई.
सासरच्या वाटे कुचू कुचू काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. कोण कोण पाहुणा आला ग बाई, नणंद पाहुणी आली ग बाई. नणंदेनं काय काय आणलं ग बाई, नणंदेनं आणला पोहे हार ग बाई. पोहे हार मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दार लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचू कुचू काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. कोण कोण पाहुणा आला ग बाई, दीर पाहुणा आला ग बाई. दिराने काय काय आणले ग बाई, दिराने आणले गोट ग बाई. गोट मी घेत नाही, सांगा मी येत नाही. चारी दार लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचू कुचू काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. माझ्या सुंदरीचं लगीन, माझ्या सुंदरीचं लगीन, माझ्या सुंदरीचं लगीन. वराडी कोण कोण येणार माझ्या सुंदरीचं लगीन. भाऊ म्हणे मी भाऊ, आणीन नवरा पाहून माझ्या सुंदरीचं लगीन. बहीण म्हणे मी बहीण, करवली मी होईन माझ्या सुंदरीचं लगीन. बाप म्हणे मी बाप, खर्चीन हुंडा लाख माझ्या सुंदरीचं लगीन. आई म्हणे मी आई, करीन लग्नात घाई माझ्या सुंदरीचं लगीन. चुलता म्हणे मी चुलता, येईन जेवणापुरता माझ्या सुंदरीचं लगीन. चुलती म्हणे मी चुलती, येईन वरातीपुरती माझ्या सुंदरीचं लगीन. मावसा म्हणे मी मावसा, बसेन दागिन्या सरसा माझ्या सुंदरीचं लगीन. मावशी म्हणे मी मावशी, फराळाचे माझ्या पाशी माझ्या सुंदरीचं लगीन. मामा म्हणे मी मामा, येईन सर्व कामा माझ्या सुंदरीचं लगीन. भट म्हणे मी भट, धरीन अंतरपाट माझ्या सुंदरीचं लगीन. भटीण म्हणे मी भटीण, सगळ्याच पोळ्या लाटीन माझ्या सुंदरीचं लगीन. माहेरचा बडेजाव सांगणाऱ्या स्त्रीला मुद्दाम हिणवणारे हे गाणे. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिल्या मला साखळ्या. असल्या कसल्या साखळ्या बाई, फुलाच्या पाकळ्या. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिल्या मला पाटल्या. असल्या कसल्या पाटल्या बाई, हातातल्या दाटल्या. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला गोट. असले कसले गोट बाई, हत्तीचे रोट. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं, माझ्या ग माहेरच्यांनी दिली मला बिंदी. असली कसली बिंदी बाई, कपाळाला चिंदी.
तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिला मला हत्ती. असला कसला हत्ती बाई उधळतो माती. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिला मला गडी. असला कसला गडी बाई मी जासच बडी. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिली मला बाई. असली कसली बाई तिला रीतच नाही. आड बाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली मासोळी, आमचा भोंडला सकाळी. आड बाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी. आड बाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली कात्री, आमचा भोंडला रात्री. आड बाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला. धन्यवाद.